नमस्कार मित्रांनो, Dr Sangram Patil बोलतो. मित्र हो, राजकारण चांगलंच तापू लागलेलं आहे आणि आता एक शब्द खूप सोशल मीडियावर बघायला मिळतो आहे, मीडियात पण येतो आहे, यूट्यूबवरच्या वेगवेगळ्या ठिकाणी, बी टीम. <clears throat> तर ही बी टीमवरून मला विचार आला की खरी बी टीम कोण आहे आणि खरी ए टीम कोण आहे. <clears throat> तर मित्रांनो, जे लोक म्हणतात की आम्ही हिंदूंसाठी राजकारण करत आहोत, परंतु जेव्हा हिंदूंचे खरे प्रश्न येतात, म्हणजे मेजॉरिटी हिंदू हा शेतकरी आहे, मेजॉरिटी हिंदू हा गरीब आहे, मेजॉरिटी हिंदू हा OBC SC ST आहे आणि जर तुम्ही मानत असाल तर आदिवासी देखील आहे, याच्या कल्याणाच्या जेव्हा गोष्टी येतात, कृषी कायद्याचा असो किंवा यांच्या आरक्षणाचे प्रश्न असोत, यांच्या शिक्षणाचे प्रश्न असोत, यांच्या आरोग्याचे प्रश्न असोत, यांना बाजूला सारून यांना केवळ हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, इंडिया पाकिस्तान असल्या भुलथापांमध्ये जे लोक व्यस्त ठेवतात हे बी टीम आहेत. आणि हिंदूंच्या कल्याणासाठी खरोखर जमिनीवर योजना राबवणारे, त्यांची शाळा, त्यांचं आरोग्य, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या लोकांना डायरेक्ट उपयुक्त ठरतील अशा प्रकारच्या कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या योजना, हे लोक हे हिंदूंची ए टीम आहेत. <clears throat> हेच मुस्लिमांना लागू होत. आता मुस्लिमांची सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक ही जी समस्या आहे ही खूप मोठी आहे. ते मायनॉरिटी जरी म्हटलं आपण त्यांना तरी ते जवळजवळ 12 ते 15% एवढी लोकसंख्या देशाची आहे. काही ठिकाणी ते 50%, एखाद्या मतदारसंघात 50%पेक्षा जास्त मुस्लिम आहेत. परंतु तरी देखील तुम्ही बघा, त्यांना असं घाबरवून ठेवलं जात आहे आणि काही पक्ष त्यांच्या नावाने राजकारण करतायत. ते मुस्लिमांसाठी अल्लाह अकबर वगैरे म्हणतात, त्या शरियामधल्या गोष्टी बोलतात, ते सगळ्या गोष्टी भाषणात बोलतात, त्यांच्या सोशल मीडियावर बोलतात, परंतु प्रत्यक्ष राजकारण की ज्याच्या शक्तीतून, ज्याच्या पॉवरमधून, राजकीय शक्तीमधून तुम्ही कायदे बदलू शकता, प्रशासनाला वाकवू शकता आणि बरंच काही करू शकता, जेव्हा राजकारणाची वेळ येते त्यावेळेला ह्या लोकांचे जे उमेदवार असतात ते अशा पक्षांना किंवा उमेदवारांना अप्रत्यक्ष मदत करतात की ज्यांच्या विरोधात ते रोज भांडतायत. म्हणजे उदाहरणार्थ ओवेसींचा पक्ष आहे समजा, ओवेसींची जी लढाई आहे ही हिंदू कट्टरवादी जे आहेत त्यांच्या विरोधात आहे. हे सामान्य हिंदूंविरोधात लढाई नाही त्यांची डे टू डे. ते असं दाखवतात की आमची लढाई ही RSSशी आहे, BJPशी आहे, कारण हे अँटी मुस्लिम आहेत. आणि प्रत्यक्षात जमिनीवर त्यांचे उमेदवार जेव्हा उतरतात तेव्हा ते काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, समाजवादी पक्षाचे किंवा तेजस्वी यादव यांच्या पक्षाचे किंवा अजून ज्या कुठल्या इतर गैरभाजपा पक्ष आहेत यांचे मतं ते खातात. ते पक्ष स्वतः फारसे निवडून येत नाहीत, मतं खातात आणि भाजपचा उमेदवार निवडून येतो. आणि मग हे पुन्हा निवडणूक झाली की त्या भाजपच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये, RSSच्या विरोधामध्ये TVवरून, सोशल मीडियावरून लढाई लढतात.
आणि पुन्हा इलेक्शन आलं की ते परत तो भाजपचा उमेदवार निवडून यावा याच्यासाठी ते मतविभाजनासाठी उमेदवार देतात. आणि ही अगदी ओपन त्यांची चाल झालेली आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये 2019ला मला एका मोठ्या नेत्या, जबाबदार नेत्याने सांगितलं होतं की MIM आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशासाठी उपलब्ध होते भाजप आणि शिवसेना युतीला की जिथे कुठे बहुजन मतं खायचे आहेत तर ते वंचितचा उमेदवार त्यांना उपलब्ध होता, जिथे मुस्लिम मत खायचे आहेत का काँग्रेस राष्ट्रवादीचे त्यांना MIMचा उमेदवार उपलब्ध. हे मला जाणकार एका अत्यंत जबाबदार नेत्याने सांगितलं की हे असं उपलब्ध होतं आणि हे असं डील होतं. <clears throat> त्यासाठी वेगवेगळ्या ज्या सभा झाल्या यांच्या, त्या सभांसाठी सुद्धा स्पॉन्सरशिप भाजपकडून देण्यात आली, यांची वृत्तपत्रातून जाहिरात भाजपकडून आली. आता लोकसत्तेत एक आर्टिकल छापून आलं आहे, त्यात त्या आर्टिकलमध्ये म्हणलं आहे की नागपूरमध्ये वंचितची जाहिरात ही BJPच्या एजन्सीने पे केलेली होती. आणि असं मला अनेक कार्यकर्त्यांकडून कळलं आहे की मुंबईमधल्या सभा वगैरे असतील त्याचे मंडपाचं भाडं, याचं भाडं हे भाजपच्या लोक एजन्सीजकडून दिलं गेलं. तर ह्याच्यात आपल्याला ओळखलं पाहिजे. आता प्रकाश आंबेडकरांची लढाई, प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू, संविधानासाठी लढतो म्हणतात. RSSला आणि भाजपच्या लोकांना, मोदींना वैयक्तिक जर इतक्या कोणी शिव्या देत असेल सगळ्यात जास्त तर ते प्रकाश आंबेडकर आहेत. परंतु इलेक्शनमध्ये काय होतं आहे बघा, तुम्ही 5 वर्ष त्यांना शिव्या देताय, त्यांच्यावर दगडं फेकताय, चिखलफेक करताय, त्यांना बदनाम करताय, परंतु इलेक्शनमध्ये तुमची जर चाल अशी असेल की त्यांचे उमेदवार स्ट्रेट फॉरवर्ड भाजपचे निवडून येतील, तुमच्या युती न केल्यामुळे, तुमच्या उमेदवारामुळे मतविभाजनाचा फायदा होईल त्यांना आणि ते निवडून येतील. आणि मग ते निवडून आल्यावर मग तुम्ही त्यांच्याशी पुन्हा लढा लढाल तुमच्या हक्कासाठी, संविधान बचावसाठी. तर हे जे दिसतंय, हा जो विरोधाभास आहे हा समजण्याच्या पलीकडचा आहे. परंतु ज्यांना आतलं समजतंय त्यांना हे सगळं माहीत आहे, त्यांना माहीत आहे की हे असंच होणार होतं आणि हे असंच होणार आहे. असे हे आपल्या आपल्या समाजाच्या, आपल्या आपल्या धर्माच्या नावाने मतं मागतात, परंतु त्या जेव्हा समाजाचं, त्या धर्माचं, त्या संविधानाचं, त्या देशाचं, लोकशाहीचं जेव्हा अस्तित्व धोक्यात येतं त्यावेळेला हे योग्य स्टेप्स घेतात का? MIMच्या कोणत्या खेळीने ॲक्च्युली BJPचा लॉस होतो किंवा वंचितच्या कोणत्या खेळीने ॲक्च्युली BJPचे उमेदवार हरणार आहेत, भाजपाचे आणि RSSचे उमेदवार. जर तुम्ही पॉलिटिक्स करता आहात तर तुमच्यामुळे कोणते उमेदवार हरले पाहिजेत आणि तुमचे प्रत्यक्षात जमिनीवर कोणते उमेदवार हरतायत हे या लोकांनी बघितलं पाहिजे. तसंच हिंदू लोकांनी हे बघितलं पाहिजे की हे हिंदू हिंदू करतात, परंतु यांच्या हिंदुत्वाच्या अजेंडामध्ये मी बसतो का, माझं घर बसतं का, माझं गाव बसतं का, की यांचा एक स्पेसिफिक अजेंडा अंबानी, अदानी आणि हे केवळ फक्त काही ब्राह्मणवादी मोजक्या टोळक्याचं भलं होतं.
अयोध्येमध्ये सगळ्या गुजराती नेत्यांनी जमिनी घेतल्या आहेत, तिथे बिझनेसेस चालू केले आहेत, हॉटेल बिझनेस चालू केले आहेत. आणि त्या अयोध्येचा जो सामान्य माणूस आहे, जो OBC आहे, SC आहे, ST आहे, आदिवासी आहे, त्याला तिथे काहीही मिळालेलं नाही, त्यांना वेटरच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. तर हे हिंदुत्वाचे अजेंडे चालवतात, त्याच्यामध्ये कोणाचं भलं होतं आणि प्रत्यक्षामध्ये ज्याला ते त्याच्यात इन्व्हॉल्व करतात, ज्याला ते भुलवतात, हिंदू खतरे में है, मुस्लिम आपल्याला टेकओव्हर करून घेईल वगैरे वगैरे, त्या लोकांचं काय होतं, ते असेच उल्लू बनतात. तर असे बाबासाहेबांनी सांगितलं होतं, स्पष्ट सांगितलं होतं, जेव्हा संविधान अस्तित्वात येत होतं तेव्हा ते म्हणलेत की आपल्याला जर घटनात्मक चारित्र्य नैतिकता राखायची असेल तर आपल्याला नेत्याची भक्ती सोडावी लागेल. आणि हे प्रामुख्याने मला ह्या सगळ्या मतदारांना सांगायचं आहे की तुम्ही मोदी भक्ती असा, उद्धव ठाकरेंची भक्ती असा किंवा राहुल गांधीची भक्ती, केजरीवालची भक्ती, प्रकाश आंबेडकरांची भक्ती किंवा ओवैसीची भक्ती, ह्या भक्तीच्या मागे न लागता ओळखा की आजची गरज काय आहे, कोणता जो पक्ष, कोणती जी आघाडी आहे ही प्रत्यक्षात आपल्याला संविधान वाचवण्यासाठी इलेक्शनमध्ये प्रॅक्टिकली त्याचा यूज होणार आहे. कारण त्या आघाडीमध्ये काय असे नेते असतील की जे संधान साधून असतील BJPसोबत, हे सोबत, पण आपल्याला आज प्रॅक्टिकल व्हावं लागेल की ओव्हरऑल कोणती आघाडी आपण जर सत्तेत आणली, तिच्यासाठी वोटिंग केलं तर आपल्याला भाजपला, RSSला हरवता येईल आणि संविधानाचं रक्षण करता येईल. हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे हे ए टीम, बी टीम आणि स्वाभिमान आणि आंबेडकरी चळवळ आणि इस्लाम खतरे में, हिंदू खतरे में याला काही अर्थ नाही. या सगळ्या पोकळ बाता आहेत, या इमोशनल अपील करायच्या बाता आहेत. या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना, समर्थक जे मतदार आहेत यांना वेडं बनवायच्या बाता आहेत, भुलथापा आहेत. प्रॅक्टिकली काय आहे तर कोणती आघाडी, कोणता पक्ष जे युती आहे याला आपण समोर ठेवलं तर ते जो संविधान विरोधक, लोकशाही विरोधक, मनुवादी जो पक्ष आहे त्याचा धोका हा संपवेल आजच्या घडीला. हे ओळखूनच मतदान करा मित्रांनो. मी कोणाच्याही विरोधात नाही, मी फक्त संविधानासाठी, हे लोकशाहीसाठी कळकळीने हा व्हिडिओ केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.